वनिता दंडे मागासलेली अशी ओळख असलेल्या हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील रहिवासी आहेत. लग्नापर्यंत त्यांचं शिक्षण होतं जेमतेम सातवी. पुढील शिक्षण घेण्यासाठी पतीने प्रेरणा दिली आणि त्यांनी लग्नानंतर पदवीचे शिक्षण पूर्ण केले. आता एवढ्यातच थांबायचं नाही, आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं या ध्येयाने त्यांच्या खडतर संघर्षशील प्रवासाला सुरुवात झाली.
ज्यावेळेस लग्न झालं आमचं त्यावेळेस तिला कुठल्याच प्रकारे काहीच येत नव्हतं. शिक्षणसुद्धा सातवी पास होतं. त्यानंतर लग्न झाल्याच्यानंतर आजपर्यंत तिनं शिक्षणसुद्धा ग्रॅज्युएट कंप्लीट केलेलं आहे. त्याच्यामध्ये काय झालं की मधामध्ये काही घरगुती अडचणीमुळं माझ्या भावांचं बहिणीचं शिक्षण, लग्न हे करणंसुद्धा माझ्यावरच जबाबदारी होती. त्यामुळं तिनं काय केलं की मिशन काम चालू केलं. लग्न झाल्याच्यानंतर मिशन काम चालू केल्याच्यानंतर मग काही दिवसांनी काय करावं काय करावं, मशीनवर दररोज शंभर दोनशे रुपये यायले, तेवढ्यात आम्ही खुश होतो. मग त्यानंतर तिने मिशनचे क्लास घेतले, मुलींना शिकवलं आणि स्वतः पण मशीन काम करत होती. असं करत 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 आमचे तीन चार वर्ष याच्यामध्ये गेले.
शिवणकामाच्या व्यवसायाने केलेली सुरुवात ब्युटी पार्लरच्या व्यवसायापर्यंत आली. केवळ एक टेबल, एक खुर्ची, एक कैची घेऊन सुरू केलेला ब्युटी पार्लरचा व्यवसाय चांगला चालला. या व्यवसायातून सौंदर्य प्रसाधनाविषयी सखोल माहिती मिळाली. यानंतर उत्पादनाच्या निर्मिती संदर्भात एक प्रशिक्षण पूर्ण करण्याची संधी मिळाली. त्यांनी या मिळालेल्या संधीचं सोनं केलं.
म्हणजे माझे साडू राहतात पनवेलला, मुंबईला, त्यांच्याकडे जाण्याचा योग आला, ती पनवेलला गेली. मग त्या ठिकाणी तिथं असं बोलत बोलत ग चर्चा निघाली. चर्चामध्ये असं झालं की <clears throat> तिथं हे जे कॉस्मॅटिक कसं बनवतात herbal चं पार्लरमध्ये वापरण्यासाठी, त्याबाबत तिनं मला तिकडनं फोन केला, कसं करू म्हणले, असं असं आहे आणि ते जर आपण जर शिकलो तर ते आपल्या पार्लरमध्ये उपयोगाला येईल. असं शिकल्याच्या नंतर मग ती परत ती आले दोन महिने शिकून त्या ठिकाणाहून. आल्याच्या नंतर मग सुरुवातीला तिने जे साहित्य आणलं होतं लिहून तिकडनं कशाला काय लागतं, मग ते मी आणून दिलं त्यांना. मग त्यांनी सुरुवातीपासून छटाकापासून सुरुवात केलं, एक छटाक, मग नंतर पाव किलोपासून चालू केलं. मग ते छटाकापासून ज्यावेळेस आणलं त्याचे घरीच पार्लरमध्ये यूज केला, तर यूज केल्याच्या नंतर हे जे प्रॉडक्ट आहे तर सक्सेस झालं, म्हणजे त्याचा रिझल्ट लेडीजकडनं यायला लागला. मग त्यानंतर असं करत करत त्यांनी काय केलं की बा आपण दोन किलो बनवू, मग पाच किलो बनवू, असं करत करत दहा किलो बनवू, असं ते घरीच बनवत गेले. बनवल्याच्या नंतर मग पार्लरमध्ये त्याचं काय केलं, पॉकेट तयार केले.
आणि पार्लरमध्येच ते दुसऱ्या बायांना देत होते. मग असं करत करत ते बरेचसे पाकिटं खपत गेले. मग म्हणजे आपण बॉटल का नाही आणायची, मग आम्ही बॉटल त्या आणून दिल्या मी. मग ते बॉटलमध्ये विक्री चालू केली त्यांनी. असं करत करत आजपर्यंत एवढे हे आज नाही नाही म्हणलं तर आम्हाला दर महिन्याला एक ते दोन क्विंटल तयार करावं लागतं सर्व, आणि एक ते दोन क्विंटलची आमची विक्रीसुद्धा होती.
छटकापासून सुरू केलेले उत्पादन आज क्विंटलपर्यंत आले आहे. कुंडीतील कोरफड लागवडीतून झालेली सुरुवात आता स्वतःच्या शेतातील उत्पादनापर्यंत आली आहे.
पहिले आम्ही कुंडीतल्या कोरफडीपासून आमचा व्यवसाय चालू केला. काही दिवसांनी आमचा जसं जसं आमचं काम वाढत गेलं तसं तसं आम्ही कोरफडीच्या शोधात गेलो आणि आम्हाला मग जालन्याला कोरफड मिळाली. तिथून आम्ही काही दिवस आणत गेलो. ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढला आणि इतर खर्च जो वाढत होता, वेळ लागत होता, ते म्हणजे कमी करण्यासाठी मग आम्ही आमच्या शेतामध्येच याची कोरफड आणि इतर वनस्पतीची लागवड केली. आणि आज आमच्या शेतातच जे काही उगवते त्याच्यापासून आम्ही हे प्रोडक्ट बनवतो आणि सगळीकडे याची सप्लाय करतो.
त्याच्यामध्ये जे लागतं आयुर्वेदिक लागतं मटेरियल aloe vera हे ते, तर पूर्वी मी हे करत होतो, <clears throat> विकत घेत होतो. हे जवळपास बदनापूर, जालना या ठिकाणी मी तिला घरपोच आणून देत होतो. बट ते आणल्याच्या नंतर ते जास्त दिवस ठेवता येत नव्हतं पानं घरामध्ये, ते तेव्हा त्याचा विनियोग करावा लागत होता. मग त्यावेळेस मग ही आम्ही शेती घेतली आणि शेती घेतल्याच्यानंतर शेतामध्येच aloe veraची लागवड केली.
वनिता दंडे यांनी अनुभव आणि परिश्रमाच्या जोरावर कृष्णा herbal कंपनीच्या माध्यमातून कुमारी अर्क, hydrogen all purpose pack, हळदी चंदन वांग cream, Pritam herbal pack, crack cream, Ashoka herbal oil, hair clean, Pritam pimple powder, Sarvadnya आवळा पावडर, तेजस्वी herbal फेस पॅक अशी अनेक उत्पादने मार्केटमध्ये आणली आहेत. या उत्पादनांना देशभरात चांगली मागणी आहे. आपल्या उत्पादनाच्या मार्केटिंगकरता त्यांनी बचत गट स्थापन केला आहे. बचत गटातील महिलांनाच अद्ययावत प्रशिक्षण दिलेले आहे. उत्पादन निर्मितीपासून ते मार्केटिंगपर्यंतची सर्व कामं त्या बचत गटातील महिला करत आहेत. गावातच कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध झाल्याने या महिला स्वावलंबी जीवन जगत स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत.
आज माझ्या कंपनीमध्ये चौदा कामगार आहे. सगळ्या एका बचत गटालाच मी हे पूर्ण काम दिलेलं आहे. काही महिला पॅकिंग करतात, लेबलिंग, काही महिला मार्केटिंग करतात, काही जेंट्स पण, मुलं पण त्यांचे, ज्यांना आता रोजगाराचं असं गणित झालेलं आहे की नोकऱ्या पटापट मिळत नाही, मग काय करायला पाहिजे, मग त्यांचेच मुलं आमच्याकडे कामाला आहे. ते काही जण ते पण मार्केटिंग करतात, चांगल्या पद्धतीची मार्केटिंग करतात. आणि खूप जण असं की त्यांचा उदरनिर्वाह चांगला चालतो, पगार चांगला मिळतो. मी एक कंपनीचा आणि आमच्या कुटुंबाचा भाग म्हणून त्यांना समजते. त्यांच्या प्रत्येक घरगुती समस्या पण सोडवण्याचं मी काम करते. इथं येऊन त्या त्यांना असं वाटतं की आम्ही सक्षम झालो. त्यांच्या अंगातली अशी भीती पण काही जणांची निघून गेली आणि त्या म्हणजे मार्केटला एवढं फेस करतात की समोर जी काय परिस्थिती येईल त्या परिस्थितीला ते तोंड देऊन पुढे जाण्याचं काम करतात. जे कोणी एवढं एक म्हणजे एम आर जे काम करणार नाही, मार्केट मॅनेजमेंट ज्यांनी जे काम केलं नाही ते आमच्या महिलांनी केलं, याचा मला खूप अभिमान आहे.
आम्हाला मॅडमने प्रशिक्षण दिले की आमच्या काही महिला मार्केटिंग करायला गेलेल्या आहेत आणि काही महिला कोण जशी पॅकिंग करते, कोणी काही करते. आम्हाला मॅडमनं खूप चांगल्या याच्या प्रोत्साहन दिले.
वनिता दंडे यांच्या krushna Hurbal या कंपनीची उत्पादने आज देशात तसेच देशाबाहेर देखील पोहोचलेली आहेत. त्यांच्या या कंपनीला गोल्ड मेडलही मिळालं आहे. एका छटकापासून सुरू केलेला वनिता दंडे यांच्या या प्रवासाने आज क्विंटलपर्यंतची झेप घेतली आहे. बेरोजगारीवर मात करत महिलांना रोजगाराचे साधन मिळवून देणाऱ्या या नवदुर्गेला मॅक्स Maharashtra चा सलाम.